आपल्या जीवनात सर्व प्रकारच्या समस्या याचबरोबर सुख, समृद्धी, सौभाग्य वाढवण्यासाठी कुंडलीतील navgraha कारणीभूत असतात आणि हे navgraha मजबूत करण्यासाठी किंवा या ग्रहांचे दोष दूर करण्यासाठी घरच्या घरी फक्त अत्तर आणि अन्न या दोन गोष्टींचा वापर करून तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनातील 9 ग्रहांचे दोष दूर करू शकता बरं का. ते कसे, कोणता ग्रह कशासाठी फायदेशीर असतो, तो काय लाभ देतो आणि त्या त्या ग्रहांचा दोष दूर करण्यासाठी कोणता मंत्र म्हणावा आणि उपाय कसा करावा याबद्दल चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. जेव्हा कुंडलीतील ग्रह कमजोर असतात तेव्हा त्या व्यक्तीला सर्वच बाबतीत वाईट परिणाम मिळत असतात. त्याचबरोबर जेव्हा ग्रह बलवान असतात तेव्हा त्याचा थेट फायदा व्यक्तीला मिळत असतो. अर्थात आपल्या जीवनात सर्व प्रकारच्या समस्या, सुख, समृद्धी, सौभाग्य वाढवण्यासाठी कुंडलीतील ग्रहांचाही संबंध असतोच, कारण या 9 ग्रहांच्या हालचालींचा थेट परिणाम माणसाच्या जीवनावर होतो. हा एक ग्रहदोष सुद्धा असू शकतो आणि हाच दोष दूर करण्यासाठी आणि कुंडलीतील ग्रहांना मजबूत करण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय आज आपण बघणार आहोत, जे तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं करू शकता. तर सर्वात पहिला ग्रह आहे सूर्यग्रह. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहाला ग्रहांचा राजा मानलं जातं. जीवनात मान, सन्मान, नोकरी आणि समृद्ध जीवन मिळवण्यासाठी सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला आवश्यक असतो. सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सूर्यग्रहाच्या बीज मंत्राचा जप करावा. आता सूर्यग्रहाचा बीज मंत्र कोणता, तर ओम हाम हीम होम सम सूर्याय नमः या मंत्राचा रविवारी सकाळी स्नान करून ध्यान करून 108 वेळा जप करावा. जर आपल्या कुंडलीतील सूर्यग्रहाची स्थिती कमकुवत असेल तर कुंडलीत रवी दोष निर्माण होतो. तर रवी दोषामुळे आपल्याला सतत आत्मविश्वासाची कमी जाणवत असते. सूर्यसंबंधित दोष दूर केल्यानं आपला आत्मविश्वास निश्चितच वाढतो. तर सूर्यग्रह हा अनुकूल होण्यासाठी आपल्या आहारात केशर, गहू, आंबा आणि मध वापरावं हे आवश्यक आहे. याचबरोबर सूर्यपूजेत अत्तर आणि कुंकू शिवाय गुलाबाचं फूल याचा वापर केल्यानं आपल्याला मोठा लाभही प्राप्त होऊ शकतो. त्यानंतर दुसरा ग्रह आहे चंद्र. तर कुंडलीतील चंद्रदोषामुळे कलह, मानसिक विकार, आईवडिलांचा आजारपण, अशक्तपणा, पैशाची कमतरता अशा समस्या निर्माण होतात. याचबरोबर चंद्रग्रह हा मनासाठीही जबाबदार मानला गेला. तर कुंडलीतील चंद्रदोष बलवान होऊन या सर्व समस्यांपासून तुम्ही मुक्ती मिळवू शकता. आता कुंडलीतील चंद्र बलवान होण्यासाठी काय करावं, तर चंद्रग्रहाच्या बीज मंत्राचा जप करावा. चंद्रग्रहाचा बीज मंत्र म्हणजे ओम श्राम श्रीम श्रौम सम चंद्रमसे नमः. तर या मंत्राचा तुम्ही सोमवारी संध्याकाळी 108 वेळा जप करावा.
याचबरोबर चंद्रग्रह हा मनाचा कारक आहे आणि जलतत्वाचा प्रतिनिधी आहे. यामुळे जीवन आनंदी आणि निरोगीही बनतं. या चंद्रग्रहाचा आपल्या मानसिक शांततेशीही संबंध आहे. आता चंद्राचा अनुकूल परिणाम जाणवण्यासाठी आपल्याला ऊस, पांढरा गूळ किंवा साखर किंवा दूध, दुग्धजन्य पदार्थ, मीठ आणि मिठाई यांसारख्या पांढऱ्या वस्तू आहारात नक्की वापराव्यात आणि या वस्तूंचा समावेश आपल्या आहारात कराव्या. याचबरोबर जाई आणि रातराणीचं फूल शिवाय अत्तर यांचासुद्धा आपण दैनंदिन वापर करावा. यामुळे चंद्रदोष दूर होण्यास नक्कीच मदत होते. त्यानंतर आहे मंगळ ग्रह. मंगळ ग्रहामुळे आपलं धैर्य आणि शौर्य वाढतं. कुंडलीतील मंगळ ग्रह कमकुवत असला तर धैर्य आणि ऊर्जा सतत कमी होत असते. मग मंगळ ग्रह बळकट करण्यासाठी मंगळाच्या बीज मंत्राचा जप करावा. मंगळाचा बीज मंत्र पुढील प्रमाणे: ओम क्राम क्रीम क्रौम सम भौमाय नमः. या मंगळ बीज मंत्राचा मंगळवारी सकाळी स्नान करून आणि ध्यान केल्यानंतर 108 वेळा जप करावा. त्यानंतर साधा आणि सोपा उपाय आहे. मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे. मंगळाची व्यक्ती मसालेदार आणि तिखट आहार करणं पसंत करते आणि ते त्यांच्या प्रकृतीसाठी पोषकही ठरतं. मंगळाचा त्रास कमी करण्यासाठी मूग आणि मूग डाळ, चहा, गूळ, मसूर, धान्य, कॉफी याचबरोबर बार्ली आणि तूप यांचा आहारात समावेश करावा. शिवाय अत्तर, तेल आणि लाल चंदनाचा सुगंध मंगळाला प्रसन्न असतो. याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. याचबरोबर लोभानाचा सुहासही आपल्या दैनंदिन वापरात, दैनंदिन जीवनात समाविष्ट करावा. यामुळे नक्कीच मंगळ ग्रह मजबूत बनतो. त्यानंतर आहे बुध ग्रह. बुध ग्रह जीवनात प्रगती आणि कीर्ती मिळवण्यासाठी बलवान असणं आवश्यक आहे. बौद्धिक दृष्टिकोनातूनही हा ग्रह बलवान ग्रह आहे. कुंडलीतील बुध ग्रह बलवान होण्यासाठी बुध ग्रहाच्या बीज मंत्राचा जप करावा. यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते आणि बुध ग्रह हा बुद्धीचा कारक आहे, त्यामुळे बुध बीज मंत्राचा जप करू शकता. बुध बीज मंत्र पुढील प्रमाणे: ओम ब्राम ब्रीम ब्रौम सम बुधाय नमः. या मंत्राचा 108 वेळा जप करावा. याशिवाय बुध हा पृथ्वी तत्वाचा ग्रह आहे आणि मिश्र रस प्रबळ ग्रह आहे. बुधाला वेलची सर्वात जास्त आवडतं. बुधाला निलगिरी, वेलची आणि चंपा हा सुहासही आवडतो. बुध ग्रहाच्या दृष्टिकोनातून चंपा अत्तर किंवा तेलानं स्नान करणं खूप शुभ मानलं गेलंय. बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी वाटाणा, ज्वारी, हिरवी कडधान्य, पेरू आणि हिरव्या भाज्यांचा आहारात समावेश नक्की करावा. यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती मजबूत बनण्यास मदत मिळते. त्यानंतर बृहस्पती ग्रह म्हणजेच गुरुग्रह. कुंडलीतील गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीला आर्थिक लाभ, सुख, सौभाग्य, दीर्घायुष्य लाभतं. कुंडलीतील देव गुरु बृहस्पती बलवान होण्यासाठी गुरु बीज मंत्राचा जप करावा. गुरु बीज मंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रौम सम गुरवे नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. शिवाय वैवाहिक जीवनातील समस्यांसाठी सुद्धा बृहस्पती गृहाचा गुरु बीज मंत्राचा नक्कीच जप करावा. या मंत्राचा संध्याकाळी दररोज 108 वेळा जप करावा. हा जप तुम्ही गुरुवारी सुद्धा करू शकता. याचबरोबर कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा उपाय म्हणजे गुरुच्या अनुकूलतेसाठी आहारात हरभरा, हरभरा डाळ, बेसन, मका, केळी, हळद, खडेमीठ, पिवळी कडधान्य यांचा समावेश करावा आणि फळांचाही समावेश असावा. पिवळ्या फुलांचा सुगंध, केशर आणि केवडा अत्तर देखील गुरुची अनुकूलता वाढवतो. याचबरोबर गुरुग्रह हा मोठा आणि समृद्धी देणारा ग्रह मानला गेला आहे. त्याला आपल्या कुंडलीत बलवान करणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा प्रकारे बृहस्पती ग्रह मजबूत करण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर आहे शुक्रग्रह. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान असेल तेव्हा सर्व प्रकारच्या सुखसोयी आपल्याला प्राप्त होत असतात. त्याला बलवान बनवण्यासाठी शुक्राच्या बीजमंत्राचा जप करावा. शुक्र बीजमंत्र पुढील प्रमाणे ओम द्राम द्रीम द्रौम सम शुक्राय नमः. शुक्रवारी सकाळी स्नान करून ध्यान करून शुक्र बीजमंत्राचा 108 वेळा जप करावा. आता कुंडलीतील शुक्र बलवान करण्यासाठी उपाय म्हणजे आहारात तांदूळ, दही, त्रिफळा, दालचिनी, जर्दाळू, कमळाच्या बिया, साखर, मिठाई, मुळा यासारख्या वस्तू शुक्राचं स्थान बळकट करत असतात. तर या गोष्टींचा आपल्या आहारात समावेश करावा. याचबरोबर पांढरे फुलं, चंदन आणि कापूर याचा सुगंधसुद्धा लाभदायक असतो, म्हणून या वस्तूंचा पूजेमध्ये सुद्धा तुम्ही वापर करू शकता. शिवाय आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह अनुकूल व्हावा यासाठी रोज संध्याकाळी घरात कापूर होम करावा, कारण शुक्र हा शुक्राचार्य राक्षसांचा गुरु आहे. शुक्र हा तामसी राजसी ग्रह आहे. तो योग्य स्थानी असेल तर ऐहिक सुख मिळतं. त्यानंतर आहे शनी ग्रह. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला कर्माचं फळ देणारा ग्रह म्हणून ओळखलं जातं. कुंडलीतील शनी ग्रह भारी असेल तर जीवनात समस्या राहतात. या समस्यावर मात करण्यासाठी शनी बीज मंत्राचा जप करावा. शनी बीज मंत्र ओम प्राम प्रीम प्रोम सम शनिश्चराय नमः. या शनी बीज मंत्राचा शनिवारी संध्याकाळी 108 वेळा जप करावा, कारण शनिवार वायुतत्वाचं वर्चस्व आहे. शनिदेवांना तेलासह तिखट रस आवडतात. शनिग्रहाच्या आशीर्वादासाठी व्यक्तींनी तीळ, उडद, काळे मिरी, जवस आणि शेंगदाण्याचं तेल किंवा लोणचे, लवंग, तमालपत्र आणि काळे मीठ यांचा आहारात वापर करावा. शिवाय शनिदेवांना कस्तुरी, लोभान याचा सुगंध आवडतो, तर हे अत्तरसुद्धा तुम्ही शनिदोष दूर करण्यासाठी वापरू शकता.
यामुळे तुमच्या कुंडलीतील शनी ग्रह नक्कीच मजबूत होईल. त्यानंतर आहे राहू ग्रह. राहू हा छायाग्रह आहे, म्हणून तणाव कमी करण्यासाठी राहू मंत्राचा जप करावा. जर कुंडलीत राहू अशुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीला सहजासहजी यश मिळत नाही. राहू ग्रहाला बळ देण्यासाठी राहू बीज मंत्राचा जप करावा. राहू बीज मंत्र पुढील प्रमाणे: ओम भ्राम भ्रीम भ्रौम सम राहवे नमा. या मंत्राचा दररोज रात्री 108 वेळा तुम्ही जप करू शकता. शिवाय राहू ग्रह शनिग्रहाप्रमाणे आणि केतू मंगळ ग्रहाप्रमाणे मानला जातो. तरीही उडद, तीळ, गोड आणि रस हे राहू केतूच्या त्रासात आराम देतात. त्याला लोबान आणि कस्तुरी प्रिय आहे. गाईचं तूप वापरल्यानं सुद्धा राहू केतूच्या त्रासातूनही मुक्ती मिळते, मात्र त्याचा नियमित वापर व्हायला हवा. त्यानंतर आहे केतू ग्रह. केतू हा छायाग्रह आहे, ज्याचे स्वतःचे कोणतेही वास्तविक रूप नाही. कुंडलीत केतूची स्थिती कमकुवत असेल तर जीवन बिघडतं, जीवनात मतभेद निर्माण होतात. अशा वेळी मतभेद टाळण्यासाठी केतू बीज मंत्राचा जप करावा. केतू बीज मंत्र पुढील प्रमाणे: ओम स्त्राम स्त्रीम स्रोम सम केतवे नमः. या मंत्राचा रोज रात्री 108 वेळा जप करावा. यामुळे आपल्या कुंडलीतील केतू ग्रह मजबूत होण्यास मदत मिळते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे राहू ग्रह शनिग्रहाप्रमाणे आणि केतू ग्रह मंगळ ग्रहासारखा मानला जातो. त्यामुळे उडीद, तीळ, गूळ आणि रस हे राहू केतूच्या त्रासात आराम देत असतात. त्याला लोभान आणि कस्तुरी प्रिय आहे. याचबरोबर गाईचं तूप वापरल्यानं राहू केतूच्या त्रासातून मुक्ती मिळत असते, मात्र त्याचा वापर सुद्धा नियमित करायला हवा. तर अशा प्रकारे आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत करण्यासाठी आणि आपल्या कुंडलीतील नवग्रहांपैकी कोणत्याही ग्रहाचे दोष दूर करण्यासाठी फक्त 2 वस्तूंमध्ये बदल करा, तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल होईल. हा अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.